देवस्थान समिती अध्यक्ष आदरणीय बाळाजी रावळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दशावतारी अभ्यासक दिग्दर्शक आदरणीय श्री अजितजी गाडगीळ भटजी यांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करताना आदरणीय श्री बाळा रावळ, त्यानंतर आदरणीय श्री खाडी, तसेच आदरणीय माजी पोलीस पाटील गावडे, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमादरम्यान होत आहे.
आदल्या
आज धन्यता वाटते की वर्ल्ड हेरिटेज असं म्हटलं जावं अशा या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आदरणीय अशा श्री देव रामेश्वर मंदिराच्या ठिकाणी ज्याचं स्थापत्यशैलीचं अनेक ठिकाणी कौतुक केलं जातं, अशा या मंदिरात आज माझ्या नाट्यकथा लेखनाला एक सुवर्ण संधी तुम्ही गाव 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 आकेरी ग्रामस्थांनी मला प्राप्त करून दिली. खरोखर माझा कंठ दाटून आलेला आहे. सांगायचं तर अशा जागृत देवस्थानाच्या ठिकाणी अशी आपल्या लेखनाची सेवा सादर करायला संधी मिळणं हे माझं आधी परमभाग्य आहे.
हम्म. बरोबर. कोणाकलो?
या संपूर्ण ग्रामस्थांनी जी काही या कार्यक्रमासाठी जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि भगवान सांब सदाशिव रामेश्वराच्या चरणी जी काही सेवा चाकरी करतात, केवळ धार्मिक विधी झाले म्हणजे झालं नाही, तर आपली संस्कृती सुद्धा जपली पाहिजे.
हम्म. कोणाकलो? कोणाकलो म्हणून नग्गी.
कारण भरतमुनींच्या नाट्यशास्त्रापासून आधुनिक नाटककार, ज्याला पाश्चात्य नाटककार विल्यम शेक्सपियर यांचं सुद्धा नाव घ्यायला हरकत नाही, अशा प्रचंड योगदानाच्या ठिकाणी जी काही संस्कृती आपली निर्माण झालेली आहे, अख्ख्या पूर्ण जगामध्ये नाट्य संस्था निर्माण झालेली आहे, तर हे पुढच्या पिढीकडे संक्रमित केलं पाहिजे.
हम्म.
याच्यासाठी हे ज्ञान आणि ही कला ही जपली पाहिजे आणि ही जपण्यासाठी आपल्या उदरनिर्वाहाच्या व्यवसायाबरोबरच सर्वजण मिळून हे सर्व कार्य करतायत याचं विशेष कौतुक वाटतं.
हा बोल. बोलत राहा.
आणि या रामेश्वराच्या कृपेनं या गावात अनेक दशावतारी कला किंवा इतर कलागुणांच्या ठिकाणी अनेक नररत्न निर्माण झालेली आहेत, जन्माला आलेली आहेत आणि अत्यंत आदरणीय अशा, एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याचं नाव घ्यायचं राहून जाईल म्हणून मी काही नावं सर्वांची घेत नाही, पण अनेक ज्येष्ठ कलाकार या गावात जन्माला आले आहेत आणि या गावाचं नाव भूषवत आहेत.
हम्म. हम्म. आदलं म्हणून नग्गी. हम्म. ओल्या कोंबले ओल्या कोंबले कोंबले आदलं कोणाक
त्यामुळे अत्यंत अभिमानाची ही गोष्ट आहे की या गावात आज मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे अत्यंत आभार मानतो.
आदलं म्हणून नग्गी. हम्म.
त्याचप्रमाणे हा जो काही उपक्रम सुंदर असा तुम्ही सुरू केला, दरवर्षी या ठिकाणी संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग होतात, त्याचप्रमाणे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रमही गावात होतात.
नाही नाही, तो बोलले बरं म्हणजे.
सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी जे काही ग्रामस्थ तुम्ही प्रयत्न करता, ते अत्यंत स्तुत्य आहेत. शिकण्यासारखं बरंच काही आहे याच्यात. तेव्हा हे तुमचं कार्य यशस्वी व्हावं याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देत माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.